तर आजचा विषय असा आहे की मराठीमध्ये दोन मोठे चित्रपट येत आहेत. एका चित्रपटाचं नाव आहे raanti आणि दुसऱ्या चित्रपटाचं नाव आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. दोन्ही चित्रपटांचे बजेट मोठे आहेत. मग एकाच दिवशी हे दोन्ही चित्रपट का येत आहेत? हा क्लॅश का करत आहेत? काहीच कळत नाहीये. मागच्या वेळेस सुद्धा असंच झालं, phullwanti चित्रपट आला होता आणि त्याचसोबत yek number हा सुद्धा चित्रपट आला होता. त्यावेळी असंच झालं की दोन्ही चित्रपट फ्लॉप झाले, कारण दोन्ही चित्रपटांना पब्लिक गेला नाही. हिंदीला ते पब्लिक डायव्हर्ट झाला आणि दोन्ही चित्रपट आपटले. जर का आपण सोलो रिलीज केले, आता समजा phullwanti हा चित्रपट जर का सोलो रिलीज झाला असता, नक्कीच त्यांनी 20 ते 25 करोडाचा बिझनेस नक्कीच केला असता, एक नंबरने सुद्धा केला असता. तर मित्रांनो, सांगणं हेच आहे की हे मराठीवाले क्लॅश का करतायत? एवढे मोठे चित्रपट, एवढ्या बजेटचे चित्रपट जर का आपण बनवतोय तर मग त्याला वेळ का नाही देत आहेत? आता तुम्ही जर का चित्रपटगृहांमध्ये जाऊन पाहिलं ना, तर सगळे हिंदी चित्रपट लागलेले आहेत. Bhool Bhulaiyaa, Singham again, the Sabarmati report. आता पुढच्या वेळेस जेव्हा दोन मराठी चित्रपट येतील, एकही मराठी चित्रपट नाही हा चित्रपटगृहांमध्ये आत्ता. आता पुढच्या वेळेस जेव्हा आपल्याला हे दोन चित्रपट येतील तर तुम्हाला काय गॅरंटी आहे की हे लोक शोज देणार तुम्हाला? कारण हिंदीमध्ये मतलब म्हणजे री रिलीज होतोय करण अर्जुन, तर त्यालाही बघायसाठी लोक उत्सुक आहेत मोठ्या पडद्यावरती. मग तुमचा चित्रपट कुठे लागणार ह्याचा विचार करा मित्रांनो. हा मला असं वाटतं की ह्या लोकांनी ना मराठी चित्रपट मधील लोकांनी जे काही ॲडव्हर्टिजमेंट डिपार्टमेंट असतात त्यांनी हा विचार करायला पाहिजे. ह्या पुढे आता जाऊन मग पुष्पा 2 येणार आहे ह्याची भीती असेल कदाचित, म्हणून तो लेट केला असेल चित्रपट आपला, दोन्ही एकत्र केले असेल की पुढे पुष्पा 2 आहे, मग मागे त्यांची बुलबुले आणि सिंगमची लाट चालू होती असंही असेल. पण बुलबुले आणि सिंगमनी तेवढा वेळ दिला होता की 2-3 हफ्ते होते मध्ये, तर मग त्याच्यामध्ये का नाही रिलीज केला एक चित्रपट आणि नंतर एक चित्रपट? आता बघा ना, पुढे 1 ते 2 हफ्ते मिळणार आणि लगेच पुष्पा 2 येणार, मग त्याच्यानंतर तर स्क्रीनचा विचारच नाही करायचा. म्हणून मला असं वाटतं की सोलो रिलीज व्हायला पाहिजे मराठी चित्रपट. एक तर आपली ऑलरेडी ॲडव्हर्टिजमेंट खूप कमी होते, पब्लिसिटी जी होते ती खूप कमी होते मराठी चित्रपटांची, म्हणून मग त्याचा बिझनेस कमी होतो, त्याच्यावर प्रभाव पडतो. एवढंच आहे की आता मात्र छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट येतोय, तर मग तो चित्रपटाला वेळ मिळालाच पाहिजे आणि तेवढा तो चित्रपट चाललाच पाहिजे असं खूप आतना मनापासून वाटतं, म्हणून हा व्हिडिओ केला. आणि इवन raanti, ज्यात sharad kelkar मुख्य भूमिकेमध्ये आहेत, तो सुद्धा त्याचा ट्रेलरही सुद्धा खूप छान होता. मी रिव्ह्यू सुद्धा केला, तोही पहा रिव्ह्यू. आणि छत्रपती म्हणजे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज ह्या चित्रपटाचाही ट्रेलरचा रिव्ह्यू केला आहे, तर तोही रिव्ह्यू पहा.
दोन्ही ट्रेलर खूप चांगले आहेत आणि असं वाटतं की मूवी चित्रपटसुद्धा तितकाच चांगला असणार आहे. पण मग हे क्लॅश कशासाठी मराठीवाले करतायत काही अंदाज नाही आहे. डेट्स का आपला त्यांच्या इगोमध्ये येतोय एकमेकांचा, का मी डेट पहिलाच अनाऊन्स केली आहे तर मीच रिलीज करणार आणि मी सेम डेलाच रिलीज करणार, असं नका करू. phullwanti इतका छान चित्रपट होता, पण तोही क्लॅशमुळेच बर्बाद झाला. इवन yek number ही चांगला चित्रपट होता, पण तोही एकमेकांना क्लॅश झाले आणि तिथेही पब्लिक डिवाइड झाला आणि मग काय, दोन्ही चित्रपट फ्लॉप झाले. बऱ्यापैकी कमाई केली फुलवंतीने, मी नाही नाही म्हणत, 7 लाख 7 करोडपर्यंत, पण त्याचा जर का बजेट 15 करोड असेल तर 7 करोड करून काहीच फायदा नाही ना. सो इथून पुढे मराठी चित्रपट जर का मोठे येत असतील किंवा छोटे येत असतील तर क्लॅश करू नये. क्लॅश जर का करायचंच असेल तर एखादा डेट्स बघा, त्याच्यामध्ये तुम्ही जर का छोटा चित्रपट असेल तर त्याच्यासोबत क्लॅश करा, ठीक आहे चला. पण मोठे दोन्ही चित्रपट क्लॅश करणार मग फायदा काय? चित्रपटाला पब्लिक जाणार कोणता, सिलेक्ट कसं करणार कोणता? आणि इवन गुलाबी नावाचा चित्रपटही सेम डेला येतोय, मग कोणत्या चित्रपटाला शोज देणार आहेत ते जाऊ द्या. आता आपण एवढंच म्हणावं की पुढच्या वेळेस ते क्लॅश होणार नाही आणि जर का ह्यावेळेस क्लॅश जरी झाले तरी आपले मराठी चित्रपट चालतील. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज आणि raanti दोन्ही चित्रपट चालतील अशी आशा करूयात आणि हिंदीसोबत हिंदीलाच टक्कर देऊन चालतील ते, अशीच आशा करूयात आपण. आणि पुढचा एखादा मूवीचा रिव्ह्यू किंवा काहीचा व्हिडिओसोबत मी येईल तेव्हा आपण नक्कीच भेटू. ह्या व्हिडिओमध्ये तुर्तास आपण थांबूयात. तोपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनल पाहत राहा, PICTURE PLATFORM.